ओम श्री गणेश चतुर्थीचे प्रभावी उपाय व सुखी मंत्र. पहिला आहे, दररोज ओम गण गणपते नमः मंत्र जप. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. त्यानंतर गणपतीसमोर बसून ओम गण गणपते नमः हा मंत्र 21 वेळा जपा. हा मंत्र घरातील नकारात्मकता नष्ट करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. नोकरी, व्यवसाय व शिक्षणात येणारे अडथळे दूर करण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. दुसरा उपाय आहे, गणेशाला दुर्वा फार प्रिय आहे. तर चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वा घेऊन गणेशाच्या शिरावरती अर्पण कराव्या. हा उपाय आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी उत्तम मानला जातो. घरात आजारपण, अशांती असेल तर हा उपाय नक्की करावा. तिसरा उपाय आहे, गणेश चतुर्थीला एक नारळ गणेश मूर्तीसमोर ठेवा. त्याभोवती 11 प्रदक्षिणा घालून नारळाला कपड्यात बांधून घरात तो ठेवा. हा उपाय अचानक येणाऱ्या संकटांपासून आणि अपघातांपासून बचाव करतो. चौथा उपाय आहे विद्यार्थ्यांसाठी. तर विद्यार्थ्यांनी गणपतीसमोर पांढरा हार अर्पण करावा आणि विद्या बुद्धी प्रदाय अशी प्रार्थना करावी. गणेशाला विद्या व बुद्धीची अधिपती मानले जाते. या उपायाने अभ्यासात लक्ष केंद्रित होते व परीक्षेत यश देखील मिळते. पाचवा उपाय आहे आर्थिक प्रगतीसाठी. तर गूळ गव्हाच्या पोळी, घरात आर्थिक तंगी असेल तर गणपतीला गूळ व गव्हाच्या पोळीची पोळी करून त्यावरती तूप घालून नैवेद्य दाखवा. हा उपाय लक्ष्मीप्राप्तीसाठी व पैशाचा ओघ वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच आपली सहावा उपाय आहे घरातील वाद मिटवण्यासाठी आरती. तर कुटुंबात वाद, तणाव किंवा कटुता असेल तर गणेशाला रोज संध्याकाळी तेलाच्या दिव्याने आरती करावी. सुखकर्ता दुःखहर्ता आरती एकत्रपणे म्हणावी. या उपायाने घरात प्रेम, शांती व समाधान वाटते. सातवा उपाय आहे गणेश अथर्वशीर्ष जप. तर चतुर्थीला गणेश अथर्वशीर्षाचा 21 वेळा जप करावा. हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. सर्व प्रकारचे अडचणी, अडथळे व संकटे दूर करण्यासाठी याचा जप शुभ मानला जातो. आठवा उपाय आहे, गणेशाची मूर्ती निवडताना उजव्या सोंडेचा गणेशा निवडा.
हा सर्व रूपी वक्रतुंड म्हणून ओळखला जातो आणि तो सर्व मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. अशा गणेशाच्या पूजेत शुद्धता व सात्विकता अधिक पाळावी. नववा उपाय आहे आरोग्यासाठी दुधाचा शिरा. तर गणपतीला दूध व साखरेचा शिरा किंवा पायसम नैवेद्य दाखवा. हा उपाय घरातील आरोग्य सुधारण्यासाठी आणि रोग टाळण्यासाठी केला जातो. विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यासाठी हा उपाय चांगला असतो. दहावा उपाय आहे व्यवसायात किंवा नोकरीत अडथळे येत असतील तर गणपतीसमोर लाल रंगाचा धागा ठेवून पूजावे. नंतर तो धागा उजव्या हाताला बांधावा. या उपायाने नोकरीतील अडचणी दूर होतात आणि व्यवसायात देखील प्रगती मिळते. 11वा उपाय आहे गणेशाला मोदक अत्यंत प्रिय आहेत. तर चतुर्थीच्या दिवशी किमान 11 मोदक तयार करून गणेशाला गणपतीला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर घरामध्ये ते प्रसाद म्हणून वाटल्याने घरात समृद्धी वाढते आणि कामात गोडवा येतो. हा उपाय नातेसंबंध गोड ठेवण्यासाठी खास प्रभावी आहे. 12वा उपाय आहे गणेश चतुर्थीला घराच्या प्रवेशद्वारावर लाल कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढावे. हे स्वास्तिक शुभतेचे प्रतीक आहे. यामुळे घरात नकारात्मक शक्ती येत नाही आणि संपूर्ण वर्षभर लक्ष्मीचा घरामध्ये वास राहतो. 13वा उपाय आहे दुर्वा व आकड्याची पूजा. तर ज्यांना कोर्ट कचेरीचे वाद आहेत किंवा शत्रूंचा त्रास आहे त्यांनी गणपतीला आकड्याच्या पानांची माळ व दुर्वा अर्पण कराव्यात. हा उपाय शत्रूंचा नाश करून न्याय मिळवून देतो. 14वा उपाय आहे अक्षता अर्पण. तर गणेशाला लाल किंवा पिवळा तांदळाच्या अक्षता अर्पण केल्याने घरातील अडथळे दूर होतात. हा उपाय विशेष लग्न जमत नसेल किंवा कामात अडथळे येत असतील तर हा उपाय केला पाहिजे. 15वा उपाय आहे बेलपान हे शिवाला प्रिय असले तरी गणेशालाही ते अर्पण केल्याने घरातील वादविवाद संपतात. हा उपाय पती पत्नीतील तणाव कमी करण्यासाठी व कुटुंबातील सौख्य टिकवण्यासाठी केला जातो. 16वा उपाय आहे 21 लाडवांचा उपाय. तर गणपतीला 21 लाडू अर्पण करून त्यातील काही गरिबांना वाटल्यास पुण्य मिळते. हा उपाय केल्याने पैशाची कमतरता राहत नाही. अन्नदानामुळे घरात भरभराटी येते.
17वा उपाय आहे गणेशाच्या पायाशी दिवा. तर चतुर्थीला गणेशाच्या पायाशी तुपाचा दिवा लावावा. दिव्याचा प्रकाश घरातील अंधकार, तणाव आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो. हा उपाय आरोग्य व आयुष्यातील स्थिरतेसाठी खास उपयुक्त आहे. 18वा उपाय आहे गणपती बुधवारी अधिक प्रसन्न होतात. तर बुधवारी सकाळी गणेशाला हिरव्या मूगदानाचा नैवेद्य दाखवा. हा उपाय विद्यार्थ्यांना बुद्धी, व्यापाऱ्यांना पैसा आणि कुटुंबाला सौख्य देतो. 19वा उपाय आहे गणेश चतुर्थीला हळदीचा गोळा करून त्यातून दिवा तयार करून तो लावावा. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवन गोड राहते आणि नवदाम्पत्याला प्रेम, सौख्य व संतती प्राप्तीचे लाभ मिळतात. 20वा उपाय आहे संकटनाशक गणेश स्तोत्र वाचावे. तर हा स्तोत्रपाठ अडथळे दूर करतो, आयुष्यातील अडचणी कमी करतो. दररोज याचा पाठ केल्यास घरातील वातावरण सकारात्मक राहते. 21वा उपाय आहे गणपतीला सिंदूर अर्पण. तर गणपतीला सिंदूर अर्पण करणे फार शुभ मानले जाते. लाल सिंदूर गणपतीच्या मूर्तीला लावल्यास उत्तम आरोग्य राहते, शरीरातील रोग कमी होतात. विशेषतः डोकेदुखी, थकवा किंवा अशक्तपणा कमी करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. 20वा उपाय आहे कुटुंबासाठी नारळाचा उपयोग. तर चतुर्थीला गणपतीसमोर ठेवलेला नारळ पूजेनंतर घरच्या मुख्य दरवाजावर ठेवावा. यामुळे घरात दुष्टशक्तीचा प्रवेश होत नाही आणि कुटुंब संरक्षण होतं. हा उपाय घरातील एकोपा वाढवतो. 23वा उपाय आहे लहान मुलांचा अभ्यासात रस नसेल, लक्ष केंद्रित होत नसेल तर गणेशाला पेढ्यांचा नैवेद्य द्या. पेढा गणेशाला अत्यंत प्रिय आहे. पूजेनंतर तो मुलांना प्रसाद म्हणून द्या. यामुळे मुलांची बुद्धी तेज होते. 14वा उपाय आहे उंदराला अर्पण. तर गणेशाचे वाहन उंदीर आहे, त्यामुळे गणपतीसमोर गूळ व तुपाने केलेली पोळी उंदरासाठीही ठेवावी. हा उपाय गणेशाला अतिशय प्रिय असून हा सर्व अडथळे दूर करण्यास सहाय्य करतो. 25वा उपाय आहे कुंकवाचा स्वास्तिक. तर गणेश चतुर्थीला तांब्या अथवा पितळेच्या ताटात कुंकवाने स्वास्तिक काढून त्यावरती गणेशाची मूर्ती ठेवावी. हा उपाय संपूर्ण वर्षभर घरात ऐश्वर, सुख आणि समृद्धी आणतो. 26वा उपाय आहे, जर नोकरीत सतत अडथळे येत असतील किंवा नवीन काम सुरू होण्यास अडचणी येत असतील तर गणेशाला गोड धान्याचे साखर, खीर नैवेद्य द्या. यामुळे काम सुरळीत पार पडते. 27वा उपाय आहे विवाहासाठी उपाय. तर ज्यांना विवाह जमत नसेल त्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी 21 ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र 108 वेळा जपावा. पूजेत गुलाब फुले अर्पण करावीत. हा उपाय विवाह योग लवकर जुळवतो. 28वा उपाय आहे घर विकत घेण्यासाठी. तर ज्यांना स्वतःचे घर हवे आहे त्यांनी गणेश चतुर्थीला गणपतीसमोर मातीचा छोटा घराचा नमुना ठेवावा आणि प्रार्थना करावी. या उपायाने घर खरेदीचे स्वप्न पूर्ण होते. 29वा उपाय आहे गणेश चतुर्थीला आकड्याची पाने आणि दुर्वा अर्पण करून ओम हेरंबाय नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र जपल्याने शत्रूंचा नाश होतो आणि शांती निर्माण होते. 30वा उपाय आहे संतान प्राप्तीसाठी. ज्यांना मुले हवे आहेत त्यांनी गणेश चतुर्थीला गणेशाला दुधाचा खीर अर्पण करावी आणि ओम लंबोदराय नमः हा मंत्र जपावा. हा उपाय अत्यंत फलदायी असून संतान प्राप्तीसाठी उपयुक्त आहे. 31वा उपाय आहे ज्यांच्यावरती सतत कर्जाचा भार आहे त्यांनी गणेश चतुर्थीला गणपतीसमोर एका तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून त्यात गूळ व दुर्वा अर्पण करावी. त्यानंतर ते पाणी घराबाहेरच्या झाडाला टाकावे. हा उपाय कर्जमुक्तीस मदत करतो. 32वा उपाय आहे व्यवसायात सतत तोटा होत असेल तर गणेशाला लाल फुलांची माळ अर्पण करावी. पूजा संपल्यावरती ही फुलं दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवावीत. यामुळे व्यवसायात अडथळे दूर होऊन प्रगती होते. 33वा उपाय आहे गणेश चतुर्थीला संध्याकाळी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून सुखकर्ता दुःखहर्ता आरती म्हणावी. हा उपाय घरातील कटुता, वादविवाद कमी करून घरात सौख्य व शांतता आणतो. 34वा उपाय आहे गणेशाला दरवर्षी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा, विशेष पुरणपोळी किंवा मोदक. हा उपाय आयुष्यात गोडवा वाढवतो आणि घरातील नातेसंबंध टिकवतो. 35वा उपाय आहे करिअरमध्ये प्रगतीसाठी. तर गणेश चतुर्थीला ओम श्री ग सौम्य गणपते नम हा मंत्र 108 वेळा जपावा. हा उपाय करिअरमध्ये प्रगती, बढती आणि नवीन संधी मिळवून देतो. 36वा उपाय आहे, जर घरातील मुलं अभ्यासापेक्षा खेळातच जास्त वेळ घालवत असतील तर गणेशाला दुधात भिजवलेले खडे साखरेचे नैवेद्य द्यावे. नंतर तो प्रसाद मुलांना खाऊ घालावा. यामुळे त्यांचं लक्ष अभ्यासाकडे वळतं. 37वी टीप आहे उपाय, प्रवासासाठी सुरक्षतेचा उपाय. तर 37वा आपला उपाय आहे, प्रवासाला निघण्यापूर्वी गणपतीला दुर्वा अर्पण करून ओम गजमुखाय नमः हा मंत्र म्हणावा. हा उपाय प्रवासात सुरक्षता व अडचणींपासून रक्षण करतो. 38वी टीप आहे, गणेश चतुर्थीला घरात पिवळा ध्वज लावावा. पिवळा रंग गणपतीला प्रिय आहे. यामुळे घरात समाधान, संतोष व सकारात्मकता राहते. 39वा उपाय आहे, घरातील सदस्यांचा स्वभाव रागीट असेल तर गणपतीला संध्याकाळी केशर मिश्रित खीर अर्पण करावी. हा उपाय मन शांत ठेवतो आणि राग कमी करतो. 40वा उपाय आहे, विद्यार्थ्यांनी गणेश चतुर्थीला पांढऱ्या कागदावरती ओम गण गणपते नमः हा मंत्र 21 वेळा लिहून तो आपल्या पुस्तकात ठेवावा. यामुळे त्यांना परीक्षेमध्ये यश मिळते. तर अशा प्रकारे आपण पाहिले की गणेश उत्सवाच्या काळामध्ये केले जाणारे काही खास उपाय ज्यांनी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर तुम्ही देखील ह्या नक्कीच ट्राय करा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.